लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. भाजपच्या वतीने महायुतीतील घटक पक्षांशी बैठक लावून कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला. खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या गोवर्धनघाट येथील पक्ष कार्यालयात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी तथा आमदार यांच्याशी चर्चा करत खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी लोकसभेच्या तयारीचा आढावा घेतला. RPI Athawale गटाच्या वतीने पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत नांदेड लोकसभेची ही जागा मोठ्या मताधिक्यांनी विजयी करण्याचा निर्धार महायुतीतील शिवसेना व RPI गटाने केला आहे.
आज शिवसेना महायुतीच्या पक्ष कार्यालयामध्ये आपले नांदेडचे लोकसभेचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्याला संवाद साधला आणि आढावा बैठक त्यांचा आढावा घेतला आणि अशा सूचना करण्यात आली की येणारे काळ लोकसभेचं इलेक्शन आहे आणि आपल्याला इलेक्शनसाठी शिवसैनिकाच्या कार्यकर्त्याला कामाला लावायला हवं, कामाला लावायचं आणि काम करून घ्यायचं, शिवदूत ते बूथ प्रमुख प्रमाणे. आणि त्यांना सुद्धा या इलेक्शनमध्ये मतदान करण्यासाठी, मतदान काढण्यासाठी प्रोत्साहित करायचं, प्रोत्साहन करायचं, हे आज या आढावा बैठकमध्ये सांगितलेले आहे.
काय आव्हान करणार शिवसैनिकांना?
यामध्ये आपल्या शिवसैनिकाला महायुतीच्या उमेदवाराच्या आज प्रचारामध्ये आढावा बैठक घेतलेली आहे. या आढावामध्ये असं सांगितलेलं आहे की येणारा काळ हे मोदी सरकारचा आहे. आपल्याला मोदीचे जे सांगितलेलं आहे की 400 पार आगे, म्हणजे आपल्याला 400 पेक्षा जास्त आपल्याला सीटा निवडून आणायच्या भारतामध्ये. यासाठी आपल्याला नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला या भाजपची महायुतीची सीट निवडून आणायची आहे.
विरोधकांचं आव्हान किती वाटतं?
विरोधकच राहिला नाही तर काय आता यावं नाही.